जाणून घेऊया आज दिवसभरातील घडामोडी कोल्हापूर बुलेटिनच्या माध्यमातून. काँग्रेस आमदार सतेज पाटील यांनी भूखंड घोटाळ्यावर सत्ताधाऱ्यांवर निशाणा साधला. त्यांनी शेतकऱ्यांना सल्ला दिला की आपल्या शेतजमिनीचा 7/12 दर आठवड्याला तपासा आणि जमीन आपल्याच नावावर आहे का याची खात्री करा. शिरोळ पालिकेत श्वेता काळे नगराध्यक्षपदाच्या उमेदवार, आमदार यड्रावकरांची घोषणा. राजर्षी शाहू आघाडीच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरे जाणार. पैलवानांच्या आंदोलनाला यश. खासबाग मैदान पुन्हा सरावासाठी खुले. नगरपालिकेने सुरू केली स्वच्छता मोहीम. हुपरी नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांची पाहणी. आचारसंहितेच्या काटेकोर पालनाच्या सूचना. कागल नगरपरिषद निवडणुकीसाठी जोरदार तयारी. तहसीलदार वाकडे यांची मतदान केंद्रांची पाहणी. सुविधा सुनिश्चित करण्याच्या सूचना. कोल्हापुरात भोंदूगिरीचा कहर. पुरोगामी जिल्हा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कोल्हापुरात सध्या भोंदूगिरीचे प्रकार वाढले आहेत. काही तांत्रिक मांत्रिकांचे स्मशानभूमीत भूतबाधा करणी आणि अघोरी पूजेसारखे प्रकार करतानाचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. या घटनांमुळे जिल्ह्यात अंधश्रद्धा व भोंदूगिरी विरोधात कारवाईची मागणी जोर धरत आहे.